नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे वालाची भाजी. तर हे वाल मी भिजत घातले होते आणि त्याच्यावरच्या साला काढून घेतलेल्या आहेत. अगदी रात्रभर भिजायला घातले होते. आणि ह्याच्यासाठी 2 छोटे कांदे घेतलेले एकदम बारीक चिरून, खोबरं, लसूण, आलं आणि टोमॅटो आणि काही मसाले. तर सुरुवातीला मी हे सर्व मिक्सरला बारीक करून घेते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेते. 2 चमचे तेल. जिरे टाकून घेते. आणि हा कांदा. तर कांदा चांगला लालसर रंगावरती भाजून घेते. आता कांदा चांगला भाजून झालेला आहे. हे वाटण करून घेतलेलं हे टाकून घेते मी याच्यात. आता हे वाटण पण भाजून घेते चांगलं लालसर. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी धन्याची पावडर टाकून घेते, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला, आता हे भाजून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेतलं होतं मी.
अजून थोडंसं पाणी ओतून घेते. मसाला चांगला शिजवून घेतला त्या पाण्यात. आता हे वाल आहेत ना, हे टाकून घेते मी. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता पाणी ओतून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. कोकम, आता गॅस मी मध्यम करते आणि चांगली याची भाजी शिजवून घेते. अशा प्रकारे आपली वालाची भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेते. छान मऊ असे वाल शिजलेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.